चला चला चला, अरे खूप उशीर झालेला आहे, दिवस उघडला आला आणि पप्पा अजून उठले का बरं नाही? पप्पा पप्पा कुठे आहे पप्पा? अहो उठा ना हो, अहो आज आपल्याला गणपती आणायला जायचंय. पप्पा उठता का नाही तुम्ही?
कोण आहे रे?
अहो उठा ना, मी ये जिमी. पप्पा.
अरे यार झोपू दे रे भाई.
अहो काय झोपताय, 11 वाजले ना, चला ना गणपती बाप्पाला आणायला जायचं ना आपल्याला, आज गणेश चतुर्थी आहे.
अरे थांब 2 मिनिटं थांब.
अहो बाप्पा आज नका करू, चला आता लवकर उठा पटकन. मम्मीला बोलवू का मी? मम्मी मम्मी इकडे बघ, पप्पा उठत नाहीये पटकन.
अरे भाई येडा आहे का रे जिम्या तू? दरवेळेस काय मम्मीला आवाज देतो? ए घाबरले घाबरले ना? ए घाबरली बिबरले नाही. हा चल काय म्हणतोय?
हा पप्पा म्हटलं उशीर झालेला आहे आपल्याला, पटकन गणपती आणायला जायचंय, तयारी करायची आपल्याला, खूप सारी तयारी करायची आहे. मी आलो पटकन.
अरे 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 सांगून तर जाय.
चला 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 पटकन, मित्रांना पण फोन लावायचा आहे मला.
अरे यार मित्रांनो आता तर प्रॉब्लेम झाला यार, आज आपली काहीच तयारी नाही आहे आणि आपल्याला बापाला पण आणायला जायचं आहे. चला आता मी पण काय करतो की पटकन निघतो आणि आंघोळ वगैरे करतो आणि चांगले कपडे घालतो आणि फ्रँकलिन आणि ट्रेवरला पण फोन लावून देतो, म्हणजे ते काहीतरी तयारी करतील आपल्याला. ओके बाकी मित्रांनो तुम्हाला पण सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला नाही तर एक लाईक आणि सबस्क्राईब तर नक्की करून द्या यार. मराठी गेमिंग कम्युनिटीला आपल्याला वाढवायचं आहे, अशा प्रकारचे GTA 5 videos बघायचे असतील तर. अजून थोडंसं चांगलं प्रभात स्नान करून घेऊया. प्रभात तर झाली नाही आहे अजून, दुपारून गेलेली असं वाटतं, कारण 11 वाजून गेलेले आहे आणि लईच उशिरा उठलो रे आपण. चला जाऊ द्या, आता उठलो थोडं उन्हामध्ये थोडासा गरम होतो, गरम होतो म्हणजे थोडासा सुकून जातो आणि मग कपडे घालायला जातो. आणि मित्रांनो ह्यावेळेस आपण थोडीशी छोटीशी गणपती उत्सव साजरा केलेला आहे, कारण दरवेळेस आपण मोठा मोठा पूर्ण शहरामध्ये आपण म्हणजे पूर्ण लॉस सँटोसमध्ये आपण मिरवणूक वगैरे काढतो. तर यावेळेस तसं काही पॉसिबल झालं नाही यार, कारण माझा लॅपटॉपचा थोडासा प्रॉब्लेम येत होता. अरे अरे ट्रेसी यार तू डान्स काय करते, पटकन आवर, आपल्याला तयारी करायची आहे, गणपती बाप्पाला आणायला जायचं आहे. हिचं काही वेगळंच चालू आहे यार. बरं हा मी म्हणत होतो की आपल्याला ना ह्यावेळेस थोडं ना एकदम नॉर्मल डेकोरेशन वगैरे मी केलेलं आहे, कारण हे सगळं मोठ्या गोष्टी करायला यार मेहनत खूप लागते आणि प्रॉब्लेम असा होत होता ना की म्हणजे खर्च लागतो यार सगळ्यात महत्त्वाचं. असं म्हणजे ना नॉर्मली असं कोणीच असं कार्यकर्ता मला भेटत नव्हतं की जो चांगलीवाली. मी तर विचार केला होता की यावेळेस आपण laal baug cha Raja किंवा चिंतामणी गणपती असं कोणता तरी महान गणपती बसूया, पण मग नाही शक्य झालं, ते मला भेटलीच नाही तशा प्रकारची मूर्ती. आणि जो कोणी भेटत होता तर तो म्हणजे खूपच पैसे मागत होता यार, आणि ते काय आपल्याकडून पॉसिबल झालं नाही. जिमे कुठे? जिम्या जिम्या ये पटकन, चल निघायचं आहे आपल्याला. एक आपला कार्यकर्ता आहे मित्रांनो, एक चिंटू प्रसाद, तर त्या भाऊकडे आपल्याला गणपती बनवायला दिलेला होता, एक स्पेशल मूर्ती आपली वाली, तर ती मूर्ती आपल्याला आणायला जायचं आहे. जिम्या कुठे राहिला?
हा बाप्पा आलो ना, दम धरा ना थोडासा.
हा ये पटकन. तर ओके, तर आपल्याकडे बघा भाई बोलेरो आहे, बोलेरोमध्ये आपण जाणार आहे आणि सध्या आम्ही दोघंच जातोय. आणि तिकडनं आपण गणपती कसा आणायचा यार, माझ्याकडं ट्रक वगैरे पाहिजे होतं तर मजा आली असती. बाकी जिमी कसं वाटतंय तुला आज?
हो बाप्पा एक नंबर वाटते.
अरे मग इकडे चल. नेमकं यार गणपती कुठे बसवायचा आपण? आपल्याकडे जागा तर एवढा मोठा बंगला आहे का रे भाऊ, कुठे बसवायचा?
हा बाप्पा बघा ना, आता इथंच कुठंतरी आपल्या एरियामध्येच बसवू.
ही बघा यार मित्रांनो, ही बघा ही जागा, इकडे इकडे जिम्या, ही जागा कशी वाटते तुला? मित्रांनो आता ही जी जागा आहे ना, आता बघा हे घराचं इथं ना पार्किंग, इथं नॉर्मली कोणती गाडी तर आपल्याकडे सध्या आहे नाही आणि ही रिकामी जागा पडलेली आहे. तर मी विचार करतो की इथेच आपण गणपती बसवून देऊ. काय जिमी, कसं वाटतं तुला?
हा बाप्पा एक नंबर जागा आहे, भारी भारी वाटेल.
हां ठीक आहे चल मग आता मी एक काम करतो, पटकन ना ट्रेवर आणि फ्रँकलिनला फोन करून देतो की सगळा बंदोबस्त कर म्हणा, डेकोरेशन वगैरेचं सगळ्या गोष्टी, आणि म्हणजे ते करून टाकतील यार, थोडे महान कार्यकर्ते ते. तर आपल्याकडे बघा मित्रांनो मोबाईल कोणता आहे मी तुम्हाला दाखवतो. आपल्याकडं ना भाई आयफोन आहे, माहिती का? आयफोन थोडे मोठे कार्यकर्ते नाही का, सस्तावाला आयफोन आहे बरं का तो, मेड इन चायना आयफोन आहे. हां ट्रेवर, हॅलो.
अरे बा बोल ना. अरे ट्रेवर, ganapati bappa morya.
हा ठीक आहे चल. चला मित्रांनो, काही विषय नाही, ट्रेवर भाऊला आपण संकेत देऊन दिलेले आहे आणि त्याला कडून म्हणजे आता सगळी तयारी तो करून घेऊन घेईल आणि त्याची वाट बघावं लागेल आपल्याला आता इकडं. तर एक काम करतो जिम्या, चल आपण त्यांची बाहेर बघू ते नेमकं आता कसं काय येत आहे. नाहीतर एक विचार करत होतो की आपण इकडनं निघून जाऊ मूर्ती घेण्याकरिता आणि ते येत जातील, पण त्यांना जागा पण दाखवावं लागेल ना यार आपल्याला, अजून जागा आपण दाखवली नाही आहे. ओके.
अरे यार ट्रेवर, मला आंघोळ तर करू द्यायची रे. बस कर ना, दुनियाभरचा दलिंदरवाणी तर राहतो, एक दिवस आंघोळ नाही केली तर काय होणार आहे? ए चल थांब.
अरे पागले का?
अरे कोण आहे रे? अरे अंगावर घालतो का आता तू?
अरे मी ना
आता काय विषय नाही, चल भाऊ गाडी कुठे लावते सांग ना.
अरे आता का माझ्या डोक्यावर लावतो का? एक काम कर, गाडी डायरेक्ट गेटमध्ये घाल.
हा ठीक आहे.
अरे पण गेटमध्ये कसं काय घालणार एवढा मोठा गाडी? थांब थांब, मागून गाडी येते.
हा ठीक आहे, गेली का?
हा गेली, चल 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 आता.
ठीक आहे, आता बघतो आपली पावर, आपण कशा प्रकारची अशी गाडी दनादन. अरे पागले कर तू.
अरे हे ठोकणार भाई आता कोणाला तरी बरं का.
अरे नालायकांनो, तुम्हाला दिसत नाही का एवढा मोठा ट्रक आहे सर का? अरे ओके. ए फ्रँकलिन लक्ष दे रे. अरे हा मी लक्ष देतोय, तू नीट गाडी चालव फक्त. हा ठीक आहे ओके. तर आता इकडनं मी असं गाडी ट्रक काढतो बस. आता थोडा रिव्हर्स, पे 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 पे, बाजूला बाजूला चला सरका. ओके. अरे अरे माझ्या अंगावर मम्मी.
अरे हे नक्की मारतील भाई कोणाला तरी आज.
सरकार रे.
ओके
आता बघ मी कशी प्रकारची गाडी घालतो इथं, रपा रप. सरका सरका रे, मध्ये मध्ये नाही यायचं बरं का.
डिंग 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 डिंग. अरे तू असं काय करतोय? अरे ते निंजा हातोडीचा एपिसोड बघून आलो ना मी. अरे पागल. गपरे, देऊ का तुझ्या एक टन्ना? हा अरे बाई. अरे लक्ष दे. ए थांब रे लालपरी, हा जाऊ दे मला. आरामात आरामात.
अरे आरामात घे रे, त्याच्यामध्ये महागाचं सामान आहे बरं का.
बास बघ बरं कशी एंट्री मारली डायरेक्ट, हे की नाही म्हणतात ना एकदम प्रो ड्रायव्हर. ए मायकल इकडे रे. अहो काका, काय ड्रायव्हर काका तुम्ही एकदम झकास ना राव, काय मस्त गाडी घातली. हा मग विषयच आडे आपला. एक बघ मायकल भाऊ, जबरदस्त सामान आलेलं आहे, सांग कुठं तयारी करायची आहे.
अरे हां चल, मी तुम्हाला जागा दाखवून देतो. आता तिकडे तयारी करायला सुरुवात करून द्या, आपण संध्याकाळपर्यंत मी मूर्ती घेऊन येतो. ओके तर मित्रांनो, ह्या कार्यकर्त्यांनी बघा इथं सामान वगैरे काढलं, मी यांना जागा पण दाखवली आणि ट्रेवर भाऊ म्हणतोय की म्हणजे 2 तासामध्ये काय 2 मिनिटामध्ये तयार होऊन जाईल भाई. पण ठीक आहे भाऊ, 2 तास घे 4 तास घे, का रे ट्रेवर?
अब एक नंबर तयार होऊन जाईल तो बघ फक्त.
अरे माईक फ्रँकलिन तू काय करतो इथं? काही नाही मी फक्त ते मोजमाप करत होतो सध्या.
तो काय करणार आहे दलिंदर वाणी, नुसता बॉडी बिल्डर बनवत राहतो.
ए गपरे. हा चल भाई, यांनी काय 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 आणलं रे यांनी? बॉक्स पॅकिंग काय भिंती भिंती काय घेऊन आले का काय एवढे मोठे मोठे ब्लॉक? ठीक आहे यार, आता हे नेमकं कसं डेकोरेशन करते ते त्यांना माहिती आहे. बाकी चल जिमी, आपण निघू इकडनं. बाकी ट्रक कोणता आहे? टाटाचा ट्रक आहे ना यार, एकदम झकास टाटा आहे तर भाई एकदम विश्वास नाही करावा. चल जिमी निघू आपण इकडं, मूर्ती आणायची आहे आपल्याला. कुठं राहिला?
अ बाप्पा मला उद्या थांबा.
हा, ये पटकन चल. तुझा काय घसा बसलाय का रे?
अहो हा सकाळपासून घसा बसलाय.
मग कमी ओरडत जाय ना नालायका, काय कोल्ड्रिंक पेड्रिंक पेत राहतो नुसता दुनियाभरचा.
अहो पप्पा ते
कोल्ड्रिंक असतं ते, कोल्ड्रिंक.
हा तेच ते शब्द बोलता येत नाही मला.
यायचा ऊसाचा रस प्यायचा नाही तर काय बिना कामाची येडेचाळे करत बसायचे. बाकी मित्रांनो, जोपर्यंत आपण बाप्पाची मूर्ती घ्यायला जातो तोपर्यंत मी तुम्हाला एका वेबसाईटबद्दल सांगू इच्छितो. वेबसाईटचं नाव आहे GTA Maharashtra modes. या वेबसाईटवरून तुम्ही आपले GTA 5चे सगळ्या प्रकारचे मोड्स तुम्ही विकत घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती, गणपती बाप्पा आणि मग बँडची गाडी, लालपरी, प्रतापगड, रायगड, शिवनेरी किल्ला, अशा प्रकारचे बरेच काही मोड तुम्हाला आपले महाराष्ट्राचे कल्चर तुम्हाला बघायला भेटेल GTA 5मध्ये. आणि जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर भाई लगेच जा. या आपल्या मराठी गेमिंग यूट्यूब चॅनलच्या मदतीने आपण पूर्ण महाराष्ट्र हा गेमिंगमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. म्हणून याकरिता मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. म्हणून सांगतो यार, या वेबसाईटवर जा आणि वेबसाईट आपलीच आहे, स्वतःहून तुम्हाला काही प्रॉब्लेम भेटणार नाही. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला मोड विकत घेतल्याबद्दल पेमेंट वगैरे झाली किंवा काही मोड वगैरे नाही भेटला तर खाली व्हॉट्सअपचा आयकॉन आहे, व्हॉट्सअपवर तुम्ही मदत घेऊ शकतात नक्की. ओके. आणि मित्रांनो, ज्याच्याकडे लॅपटॉप आहे, गेम आहे, त्यांनी तर विकत घ्या यार. काय की याच्यानी ना थोडी चॅनलला पण मदत होऊन जाते. आणि ज्याच्याकडे नाही आहे तर त्याला आपण काय करू शकत नाही आता. पण ज्याला पण इच्छा आहे मदत करण्याची, तर तो आपण सुपर चॅट वगैरे द्या यार. सुपर चॅट आपण चालू केलेलं आहे, तरी डिस्क्रिप्शनमध्ये एक UPI ID दिलेला आहे मी, त्याच्यावर पण तुम्ही #Marathi gaming community support करून तुम्ही मदत करू शकतात. ओके, तर जय महाराष्ट्र. सॉरी, हे तर आपल्याला उशिरा बोलायचं होतं, पण ठीक आहे चला. तर बोलता बोलता पोचलो आहे आपण आपल्या एरियामध्ये. पण मी काय म्हणतो, या बाईला माझ्या रस्त्यामध्ये येण्याची काय गरज होती? बिनाकामाची ठोकली यार. तिचा रस्ता जाण्याचा तो बाजूचा आहे आणि ती इकडे घुसू राहिली नुसती. एकदम दलिंदर लोक राहतात बरं का. आणि खास करून ज्या बाया आहे ना, त्या तर अजिबात नीट गाड्या चालवत नाही. आणि भाई इथं तर फोटोग्राफर आहे यार. तर फोटोग्राफरचा विषय असा ना मित्रांनो, की हा जो आपला मित्र आहे ना, याचं नाव काय बोललो मी, चिंटू प्रसाद ना, हां. तर हा पण स्वतःच्या इथं बघा मोठा गणपती बसवतोय, म्हणून त्यांनी फोटोग्राफर्स वगैरे फुल मोठा कार्यकर्ता आहे बरं का. हा बंगला त्याचाच आहे. तर त्यांनी मला दिली होती एक मूर्ती, तो म्हणे की आहे एक. मग ठीक आहे, आपण आपली जी बोलेरो आहे ना ती इथं लावून देऊ मस्त. आपली इंडियन जी वॅगन आहे भाई आपली गाडी, हे का नाही, एकदम जी वॅगन सारखी दिसते. ए हा कुठे? ए जिमी आला का नाही सोबत? हां, अरे तिकडे कुठं चालला जिम्या?
पप्पा मला वाटलं तुम्ही तिकडून निघाले.
ये पटकन इकडे चल. भाई इथं तर फुल तयारी चालू आहे यार याची वाली, क्रेन बिन. यावेळेस आपला बजेट थोडा कमी होता मित्रांनो, पण बजेटला महत्त्वाचं नाही मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं हे मूर्ती छोटी असेल मोठी असेल, भावना महत्त्वाची आहे, प्रेम महत्त्वाचं आहे. जी श्रद्धा तुम्ही त्या गणपती बाप्पावर दाखवताय ती महत्त्वाची आहे का नाही. हा बघा आपला मित्र आहे चिंटू प्रसाद, आणि हा फुल अमीर कार्यकर्ता आहे नाही का राव. हा पण मोठा गणपती इथं बसवतोय. भाऊ आपला गणपती तयार आहे का? अरे भाऊ एक नंबर गणपती तयार आहे. तुला उशीर झाला रे तुला यायला. अरे भाई ते काय सांगू आता, अरे घाबरे.
झोपले होते.
नाही रे इकडे. अरे ते पण तिकडे तुझी मूर्ती त्या बोलेरो पिकअपवर ठेवलेली आहे. अरे भाई विषय हार्ड पिकअप. अरे बोलेरो कॅम्पर आहे रे यार. भाई काही बोला पण यार, या भाऊनी तर जबरदस्त मूर्ती बनवली. का म्हणता मित्रांनो, बघा ह्यावेळेस आपला जो बाप्पा आहे ना तो आहे गोलूमोलू बाप्पा, एकदम असा दोन दोन लाडू खाणारा आपला, म्हणजे का म्हणता एकदम लहान पोरांना आवडणार, लहान पोरांना लय आवडतं यार गणपती बाप्पा. काय बोलू आता, मला शब्द नाही फुटत आहे मी काय बोलू इथं. बाकी तुम्हाला आवडलं का आपला गणपती तर काय म्हणतात. तर चला यार मित्रांनो, आता आपलं इकडं निघायची आहे, जास्त आपल्याला उशीर नाही करायचा आहे, कारण याचं इथं पण काम चालू आहे, तरी तर आपण त्याला त्रास देणार नाही आहे. आपली जी बोलेरो होती त्यामध्ये आपण स्पीकर बसवले आहेत आणि त्या बोलेरोला चालवणार आहे आपला जिमी, ओके, म्हणजे मायकलचा पोरगा. आणि आपण घेणार आहे गणपती बाप्पाची गाडी, जी की आहे बोलेरो कॅम्पर. तर ठीक आहे भाऊ, चल जिमी गाडी चालव आणि ये माझ्या मागं मागं, मला फॉलो कर फक्त. तर ठीक आहे भाऊ चिंटू प्रसाद, येऊ का मग संध्याकाळी ये माझ्या इथं बरं का. अरे भाऊ नक्की, काय विषय नाही. अरे चल ठीक आहे आता.
हा बसला गाडी नाही, मला उडवून दिला नको. मी इकडं चल भाऊ, येऊ का मग, भेटू बरं का आता. ओके हा भाऊ, काय विषय नाही. ठीक आहे नाना. बाकी मी काय म्हणतो, अरे इकडं पण वरती स्पीकर लावून दिला रे, हा तर नव्हता लावायचा बाकी. ठीक आहे चला, पाठीमागं पण मस्त स्पीकर वगैरे लावून आपण आपली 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 काय बोलतो यार मी, मला ना बोलता पण येत नाही येते, काय पण बोलू राहिलो मी, सोडा आता. ठीक आहे, आपण आपले गणपती घेऊन बाहेर निघूया. फोटोग्राफर फोटो काढा रे. पप्या पप्या एक मस्त फोटो घे. ए सॉरी, आपण पप्याला आणलंच नाही यार सोबत, पप्याला आणायला पाहिलं होतं. तर काय विषय नाही मित्रांनो, आता मस्त आपण गाणी वाजवत वाजवत आपण आपली सवारी या ठिकाणाहून निघूया. चला.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया रे रे, विघ्नहर्ता हे विधाता तेरे द्वार जो आए.
तर मित्रांनो या ठिकाणी खूपच उशीर झाला आपल्याला आणि आपण ना थांबत थांबत येत होतो, कारण ना लोकांना गणपती बाप्पा आवडत होते म्हणून आपल्याला गल्लोगल्लीमध्ये गाडी थांबवत आली, लोक फोटो वगैरे काढत होते, नाचत होते, म्हणून त्यामुळं थोडा उशीर होऊनच गेला आपल्याला. पण ठीक आहे चला आता. ओ एक सेकंड यार, मायकलच्या घरी तर फटाके फुटू राहिले रे. मी एक काम करतो, मला उलटी गाडी घालावं लागणार आहे, कारण अशी सरळ गाडी तर मला टाकता येणार नाही. जिमी तू आरामात घे काय. ओके तर येऊ दे येऊ दे बास आरामात. ठीक आहे, बोला ganapati bappa morya. मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये पण ganapati bappa morya होऊनच जाऊ दे ना बॉस. तर ओके, तर ठीक आहे मित्रांनो, आता मस्त प्रकारे डेकोरेशन तुम्हाला दाखवतो यार. आपल्या फ्रँकलिन आणि ट्रेवरने कशा प्रकारचं डेकोरेशन केलं आहे आणि आपल्या एरियामधले पण 4-5 लोक आले, ते 4-5 नाही म्हणजे भरपूर आले आहेत आपले आजूबाजूचे. अरे भाऊ तू ठोकू का राहिला तू? ए जिम्या उतर उतर. अरे गाडी काय ठोकतोय यार हा. ठीक आहे तर मित्रांनो काय विषय नाही, बाप्पाला आपण मस्त आणलेला आहे आणि आता आपण वेळ भाई डीजे बीजे पण सुरू करून दिला ना राव, एक नंबर. आणि डीजेवाला कार्यकर्ता तर भाई <laughs> ट्रेवरच आहे यार, ट्रेवरला डीजे वाजवायला काय मजा येते काय माहिती यार याला. भाऊनी फुल नाही का जबरदस्त. किती डीजे येते, 1 2 3 4 5 6 7 7 8 डीजे यार. इकडं पण 2-3 स्पीकर लावलेले आहे. भाई पण डेकोरेशन काय भारी केलं आहे. आणि मित्रांनो यावेळेस आपण थोडंसं सिम्पल डेकोरेशन ठेवलं आहे, जास्त पण खिचडी नाही बनवत ठेवलं या ठिकाणी. प्रॉब्लेम काय आहे ना की जेवढे पण मी मोड्स वापरत होतो ना या गेममध्ये, तर गेम खूपच क्रॅश होत होता यार, सपोर्ट नव्हता करत, त्यामुळे मला जास्त इथं वस्तू वगैरे नाही म्हणजे मोड्स वापरताच नाही आले म्हणून. नाहीतर भाई डेकोरेशन आपण तुम्हाला पण माहिती आहे एवढं भयानक डेकोरेशन करतो आपण.
तुम्ही आपली 2024ची गणपती बाप्पाची व्हिडिओ बघितली का? ती बघा फक्त एकदा, काय ह्या बघितल्यानंतर मग तुम्हाला कळेल की भाई डेकोरेशन नेमकं असतं कसं. तर काय विषय नाही, जास्त टाइमपास आपल्याला नाही करायचं आहे. आता आपण लवकरात लवकर आपल्या बाप्पाची स्थापना करून देऊया आणि आरतीला पण सुरू करूया. आणि मग आरतीनंतर आपल्याला थोडासा धिंगाणा पण घालायचा आहे, नाचा बिचायचं आहे का नाही बॉस? तर ठीक आहे यार, मग चला आता आरती पण सुरू करायची आहे आणि स्थापना पण आपण करून देऊ. ओके, तर मित्रांनो स्थापना झालेली आहे आणि कसं वाटतंय तुम्हाला आपल्या गणपती बाप्पाचं छोटंसं एकदम साधं सुधं गरीबाचं. तर फायनली मित्रांनो आरती संपन्न झालेली आहे आणि मला नक्की वाटेल, म्हणजे मला असं नक्की वाटत असेल की तुम्हाला आपली व्हिडिओ आवडेल. ट्रेवर भावनी फुल DJ गाणी बिणी लावताना बाय. आणि बाई, अरे अरे आपला हा कोण आहे पिवळा शर्ट? तर काय विषय नाही मित्रांनो, एकदम झकास प्रकारे आपली गणेशोत्सव साजरी झालेली आहे GTA 5 मध्ये 2025 साली. आणि जर इच्छा असेल या पुढच्या वर्षी आपण याच्यापेक्षा जबरदस्त गणपती उत्सव साजरा करायचा तर भाई सबस्क्राईब करा, लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर आपले करूनच द्या मित्रांनो. कारण खूप सारे आपले सबस्क्रायबर मला बोलतात की भाऊ तू फेस रिव्हील कधी करशील? तर भाऊ एकच गोष्ट आहे, फेस रिव्हील तेव्हाच करेल जेव्हा आपल्या चॅनलवर 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. हे का नाही ट्रेवर भाऊ?
अरे हा यार मित्रांनो, 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करून द्या. आता बघा मी एकदम तुमच्यासाठी जबरदस्त गाणं वाजवतो.
अरे हा यार ट्रेवर भाऊ, एकदम झकास गाणं वाजव काय. तर शेवटी मित्रांनो तुम्हाला एका प्लॅटफॉर्मबद्दल सांगू इच्छितो. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुप दिलेला असेल सोशल स्वॅप नावाने, तर तो व्हॉट्सअप ग्रुप लवकरात लवकर जॉईन करा. जेवढे पण जास्त लोक जॉईन होतील तेवढा त्यांचा फायदा आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर का कोणाला त्याचं यूट्यूब चॅनल विकायचं असेल किंवा नवीन यूट्यूब चॅनल विकत घ्यायचं असेल तर तो त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन तिथं तुम्हाला चांगले चांगले यूट्यूब चॅनल बघायला भेटतील, जे तुम्ही बाय पण करू शकतात किंवा तुम्हाला जर तुमचं यूट्यूब चॅनल सेल करायचं असेल तर तेही करू शकतात. आणि एकदम 100% विश्वासू कंपनी मित्रांनो, एकदम काहीच तुम्हाला त्याच्यामध्ये काहीच फ्रॉड वगैरे नाही होणार. माझ्यावर विश्वास ठेवा. मी स्वतः एक यूट्यूब चॅनल तिकडं बाय केलेलं आहे आणि सेल पण केलेलं आहे. तर ओके, तर करून द्या यार, आणि लवकरात लवकर जेवढे जास्त लोक जॉईन होतील तेवढा तुमचा पण फायदा आहे. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि यार आपले GTA 5चे मोड्स पण विकत घ्या यार, थोडं चॅनलला आपला सपोर्ट होऊन जाईल. ओके, तर चला मित्रांनो, आता भेटूया एका पुढच्या धमाकेदार व्हिडिओमध्ये. आणि सबस्क्राईब करून जा यार, 1 लाख सबस्क्रायबरला आपल्याला पोहोचायचं आहे आणि हे मला तुमच्या मदतीची गरज आहे. ओके, बघा यार इथं विजा वगैरे पण सुरू झालेला आहे आता, म्हणजे पाऊस पडायला लागला यार. आता तर धिंगाणा होणार, आता फुल धिंगाणा होणार.